नमस्कार, Damayantis Kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. लवकरच गणेश चतुर्थी येत आहे आणि गणेश चतुर्थीची पूर्वतयारी म्हणून आज आपण उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारे तांदळाचे पीठ कसे बनवायचे हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर गणपती बाप्पाचा आवडीचा नैवेद्य म्हणजे मोदक आणि आज आपण उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारे तांदळाचे पीठ किंवा मोदक पीठ घरच्या घरी कसे बनवायचे हे पाहणार आहोत. तर आपले मोदक छान मऊसूद व्हावेत आणि छान पांढरे शुभ्र व्हावे यासाठी लागणारे तांदळाचे पीठ घरी कसे बनवायचे हे मी या व्हिडिओमध्ये सांगितले आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आज आपण हे पीठ बनवण्यासाठी आंबेमोहर तांदूळ वापरणार आहोत. तर इथे मी एक किलो आंबेमोहर तांदूळ वापरलेला आहे. तर एक किलो आंबेमोहर तांदूळ घ्यायचे आहे, तुम्हाला जेवढ्या प्रमाणामध्ये पीठ बनवायचे तेवढे तांदूळ घ्या. तुम्ही दोन तीन प्रकारचे तांदूळ वापरून देखील हे पीठ बनवू शकता. तर जर तुम्हाला तो व्हिडिओ हवा असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी एक दोन प्रकारचे तांदूळ वापरून पीठ कसे बनवायचे ते देखील पोस्ट करेल. तर आज आपण फक्त एक तांदूळ वापरून हे पीठ कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर इथे मी एक किलो प्रमाणामध्ये आंबेमोहर तांदूळ घेतला आहे. तांदूळ घेताना तो आपल्याला नवीन तांदूळ घ्यायचा. तर नवीन तांदूळ कसा ओळखायचा, तर नवीन तांदूळ म्हणजे ज्या तांदळाचा भात चिकट होतो असा तांदूळ आपल्याला वापरायचा आहे. मग तुम्ही तो आंबेमोहर घ्या, इंद्रायणी घ्या किंवा बासमती घेतला तरीही चालेल. फक्त बासमती तांदूळ जो आहे त्याचे मोदक थोडे पिवळसर दिसतात आणि आंबेमोहर तांदूळ वापरून केले तर ते पांढरे शुभ्र आणि अगदी मऊसूद होतात. तर हे जे तांदूळ आहेत ते आपल्याला एखाद्या मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर तांदूळ धुताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की तांदूळ अगदी हलक्या हाताने धुवायचे आहेत, त्याला आपल्याला अजिबात चोळायचं नाही आहे. या तांदळामध्ये जे स्टार्च असतं ते आपल्याला गरजेचं आहे. स्टार्चमुळे आपलं पीठ जे आहे ते चिकट राहतं आणि मऊसूद मळलं जातं. त्याच्यामुळे असं हलक्या हाताने आपल्याला याला अगदी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, खूप जास्त चोळून धुवायचं नाही. हलक्या हाताने याच्यामध्ये हात फिरवायचा आणि तांदूळ धुवायचे. तांदूळ घेताना आपल्याला ते व्यवस्थित निवडून निसून घ्यायचेत, म्हणजे याच्यामध्ये खडा वगैरे जात नाही. तर पहा, इथे मी दोन पाण्याने हे तांदूळ जे आहेत ते हलक्या हाताने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपल्याला याला फार वेळ धुण्याची गरज नाही, दोन ते तीन पाण्याने धुतले तरी पुरेसं आहे. तर पहा, दोन पाण्याने हे तांदूळ मी व्यवस्थित हलक्या हाताने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, जेणेकरून याच्यामध्ये काही धूळ, कचरा किंवा याला कधी कधी पावडर देखील लावलेली असते तर ती निघून जाते. तर तांदूळ आपले व्यवस्थित असे धुवून झालेले आहेत. आता आपल्याला हे एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचे, जेणेकरून याच्यामधलं जास्तीचं जे पाणी आहे ते निथळून घ्यायचं आणि मग हे तांदूळ आपल्याला सुकवायला ठेवायचे. तर पहा, इथे मी दोन मिनटं हे तांदूळ जे आहेत ते चाळणीमध्ये काढून एका भाजीपात्रावर ठेवलेत, म्हणजे याच्यामधलं जास्तीचं पाणी निघून जाईल आणि तांदूळ आपले व्यवस्थित असे कोरडे होतील. तर आपल्याला हे हे पूर्ण निथळून घ्यायचे आणि नंतर आपल्याला हे सुकायला घालायचे. तर तांदूळ सुकवताना आपल्याला ते सावलीत सुकवायचे, फॅनखाली. हे आपल्याला उन्हात सुकवायचे नाही. जर आपण तांदूळ उन्हात सुकवले तर आपले मोदक कडक होतात, कधी कधी पिवळसरही पडतात. त्याच्यामुळे तांदूळ कधीही आपल्याला फॅनखाली सुकवायचे आहेत. तर इथे मी तांदूळ सुकवण्यासाठी असा कॉटनचा कपडा किंवा बेडशीट घेतलेला आहे. तर इथे मी मोठा कॉटनचा कपडा घेतला आहे. कपडा घेताना शक्यतो पांढऱ्या रंगाचा घ्या, म्हणजे आपल्या तांदळाला दुसऱ्या कपड्याचा रंग लागू नये. ज जर तुमच्याकडे गमछा वगैरे असेल कॉटनचा तर त्याच्यावर टाकलं तरी हे चालेल. तर पहा, याच्यामधलं जास्तीचं पाणी पूर्ण भाजीपात्रामध्ये निथळलेलं आहे. आता हे पाणी टाकून द्यायचं आहे आणि जे चाळणीतले तांदूळ आहेत ते आपल्याला कपड्यावर सुकायला घालायचे. तर आता सर्व तांदूळ हे आपण या पांढऱ्या बेडशीटवर वाळू घालू आणि फॅनखाली दोन ते तीन तास किंवा चार पाच तास तरी सुकवून घेऊ. तर तांदूळ सुकवताना मात्र आपल्याला ते एकदम व्यवस्थित सुकवून घ्यायचे आहेत. ते कुठ कसेही ओलसर राहता कामा नये, व्यवस्थित असे सुकायला हवेत. तर फॅनखाली आपल्याला हे कमीत कमी तीन चार तास तरी सुकवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे फार वेळ नसेल तर तुम्ही याला एकदम असं पातळ पसरून कमीत कमी अर्धा एक तास तरी सुकवून घ्या. सुकवून घेताना याला खालीवर करत राहायचे, म्हणजे तांदूळ सगळीकडून व्यवस्थित सुकला जातो. तर पहा, इथे मी याला रात्री सुकत घातलं होतं, तर सकाळी हे व्यवस्थित सुकलेले आहेत. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर कमीत कमी अर्धा एक तास तरी याला तुम्ही एकदम पातळ पसरून असं सुकवून घ्या. तांदूळ आपल्याला ओलसर ठेवायचे नाही आहेत, आपल्याला व्यवस्थित सुकवून घ्यायचे आहेत. असं मध्ये मध्ये याला हलवायचं म्हणजे तांदूळ सगळीकडून व्यवस्थित सुकले जातात. जर तांदूळ ओलसर राहिले आणि आपण पीठ दळून आणलं तर ते लवकर खराब होऊ शकतं, त्याच्यामुळे तांदूळ व्यवस्थित सुकवून घ्या. तर पहा, इथे मी रात्री हे सुकायला घातले होते, तर सकाळी अगदी व्यवस्थित असे हे सुकलेले आहेत. तुम्ही हे फॅनखाली सुकवून घेऊ शकता. तर आता तांदूळ हे सुकल्यानंतर आपल्याला गिरणीतून किंवा घरघंटीतून एकदम बारीक असे दळून आणायचे आहेत. मैद्यासारखं आपल्याला याचं बारीक पीठ दळायचे, म्हणजे आपले जे मोदक आहेत ते छान असे मौसूद होतात, कुठेही चिरले जात नाहीत किंवा फाटत नाहीत. तर पीठ दळताना आपल्याला एक तर घरघंटी किंवा गिरणीवरून दळून आणायचे आणि शक्य होईल तेवढं बारीक दळायचे. तर पहा, इथे मी घरी घरघंटी असल्यामुळे त्याच्यावर हे एकदम बारीक असं दळून घेतले. पीठ दळल्यानंतर ते कुठल्याही अशा एखाद्या सुजीच्या चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचे, जेणेकरून जर पीठ दळताना त्याच्यामध्ये एखाद दुसरा तांदळाचे कण राहिले तर त्याच्यामुळे आपले मोदक फाटू शकतात, त्याच्यामुळे चाळणीने चाळून घ्या. तर इथे मी सर्व पीठ जे आहे ते चाळणीने आधीच चाळून घेतलेलं आहे. आता हे पीठ जे आहे ते आपल्याला स्टोअर कसं करायचं, तर तुम्ही एक तर हे फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवलं तरी चालेल. बाहेर ठेवल्यानंतर महिनाभर टिकतं आणि फ्रीजमध्ये सहा महिने देखील हे टिकतं. तर त्याच्यामुळे कुठल्याही काचेच्या बरणीमध्ये किंवा कॅरीबॅगमध्ये देखील तुम्ही हे किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये देखील स्टोअर करू शकता. तर हे पीठ वापरून मोदक कसे बनवायचे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.